तर तुम्हाला फक्त यायचं आहे बदलापूरला किंवा गुगलला टाकायचं आहे बदलापूरमधलं खंडेराव मंदिर. जर तुमच्या पर्सनल व्हेकलने येत असाल तर तुम्ही लोकेशन वाईज येऊ शकता. फक्त थोडंसं येताना रस्त्याचं काम चालू आहे, रस्ता नीट सांभाळून या. आणि जर ट्रेन येत असेल तर बदलापूरला उतरून
रिक्शा मिलेगा यहाँ से शेयरिंग पे, कुछ twenty twenty five rupees per person है और बदलापुर स्टेशन से ये कुछ नौ किलोमीटर के डिस्टेंस पे।
चालेल, आम्ही पोहोचलोय मंदिराजवळ. ही सावली बसायला इकडे आहे, कारण की पाचशे साडेपाचशे सीड्या चढल्यानंतर अशी आलोच होते. या आपण जाऊन मंदिरामध्ये दर्शन घेऊयात.
काय बोलताय, काय बोलता तुम्ही?
मम्मी बघ, इथं पण भेटलं मला, बघितलं का? जिथे जिथे मी कुठे पण जातो फिरायला तिथं मला मिळतातच. तर अशा प्रकारे आपण दर्शन घेतलेलं आहे खंडेरायाचं. आणि मा बघा, मागं बघू शकता तुम्ही, एकदम आपण वर आलेलो आहे. हा व्ह्यू बघा मागचा. आपण इथून एंट्री केली. हे मंदिर शिखर ह्याच्या पूर्ण थ्री सिक्स्टी बघू शकतो. थ्री सिक्स्टी व्ह्यू बघा. इथून श्री मलंगगड, आपला जो बारवे डॅम आहे, ते सर्व एकत्र दिसते इथून. तुम्ही एकदा आलात ना इथे, एकदम बरं वाटेल, मन शांत होईल. नमस्कार मंडळी, कुठून आले आपण?
नमस्कार. कोपोली.
खोपोलीमधून. अं, पहिल्यांदा आलेत का येत राहता सारखे?
नाही, इथं पहिल्यांदा आलोय, पण यांच्याकडे येतो आम्ही नेहमी.
अच्छा, मग कसं वाटलं तुम्हाला इथे येऊन? काय एक्सपिरियन्स होता?
चढायला थोडासा त्रास झाला.
हा, ते तर आहेच, ते तर
चढ खूप आहे.
हा. तर मित्रांनो, नक्कीच मंदिराला व्हिजिट द्या आणि इथं आला तर तुम्हाला नक्कीच शांती भेटेल. एकोट एकोट. नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत तुमच्या लाडक्या भाऊच्या चॅनलवर, ज्याचं एकुलतं एक नाव आहे Vloggerbhau. आज आम्ही आलेलो आहे बदलापूरमध्ये स्थित, म्हणजे आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये बदलापूरमध्ये मुळगाव या लोकेशनवर मार्तंड मल्हारींच्या मंदिरामध्ये, म्हणजेच सुप्रसिद्ध खंडेराव मंदिर मुळगावमध्ये. त्यांची एंट्री, हा जो एंट्रन्स आहे, कमानी आपण बोलू शकतो यांना. आज माझ्यासोबत आहेत माझे सर किरण सर. नंतर बोलतो नंतर बोलतो.
नमस्कार. <laughs>
<laughs> आणि आमचे नवीन मित्र, त्यांचं नाव आहे, आम्हाला सरांनी इंट्रोड्यूस केलेलं आहे, नीरज सर. हां, आणि मला ओळखत असाल तर मी तुमचा लाडका Vloggerbhau आणि आमचे किरण सर. तर आमच्या व्ह्युअर्सला थोडंफार माहिती द्या, इथं कसं काय यायचं आहे. आता मी माहिती देतो, तर बघून घ्या, मी कुठं काय चुकत असेल तर मला सांगा. आता हे जे स्थित आहे ना ठाणे जिल्ह्यामध्ये, तुम्ही हा व्हिडिओ कुठूनही बघत असाल, मुंबई वगैरे कुठूनही, तर तुम्हाला फक्त यायचं आहे बदलापूरला किंवा गुगलला टाकायचं आहे बदलापूरमधलं खंडेराव मंदिर, बरोबर ना सर?
खंडेराव मंदिर मुळगाव.
हां, मुळगाव खंडेराव मंदिर बदलापूर टाकलं तरी येते मुळगावचं, होय सर. तर इथं या, डायरेक्ट तुम्हाला लोकेशन भेटेल. जर तुमच्या पर्सनल व्हेकलने येत असाल तर तुम्ही लोकेशन वाईज येऊ शकता. फक्त थोडंसं येताना रस्त्याचं काम चालू आहे, रस्ता नीट सांभाळून या. आणि जर ट्रेन येत असेल तर बदलापूरला उतरून तुम्हाला रिक्षा तुम्हाला भेटेल.
रिक्शा मिलेगा यहाँ से शेयरिंग पे, कुछ twenty twenty five rupees per person है और बदलापुर स्टेशन से ये कुछ नौ किलोमीटर के डिस्टेंस पे। और फिर डायरेक्ट आएंगे तो कुछ एटी या हंड्रेड रुपीज़ होता है। Carry on.
Eighty आणि हंड्रेड रुपीज. आमचं मंदिरामध्ये यायचं एकच उद्देश आहे, म्हणजे माझा तर एकच उद्देश आहे, नवीन वर्ष आहे. नवीन वर्षामध्ये पहिल्याच दिवशी जसं दोन हजार पंचवीस एक तारखेला मी एक जानेवारीच्या आम्ही आणि माझी फॅमिली पूर्ण वज्रेश्वरीला गेलो होतो. तिथला व्लॉग मी नाही शूट करू शकलो, कारण गर्दी खूप होती. आणि पण पहिल्याच दिवशी आमचं पहिलंच वर्ष चांगलं सुरुवात झालेलं आहे देवाचं दर्शन करून. आता परत आज तारीख अकरा जानेवारी आहे आणि आज आम्ही आलो आहे खंडेरावचं दर्शन करायला. मित्रांनो, तुम्ही आलात नाही इथे तर तुम्हाला वर जायच्या आधी म्हणजे मंदिरात जायच्या आधी नाश्ता वगैरे करून या पहिलाच, कारण की वर जायला खूप शिड्या आहेत, ऑलमोस्ट एक चारशे ते पाचशे प्लस शिड्या आहेत. हे तुमची पार्किंग आहे, पार्किंग बघू शकता, फ्री पार्किंग आहे, पैसे वगैरे काही घेत नाहीत. आणि गाड्या सुखरूप इथं राहतात. एंट्री केलं ना तुम्ही तिथून पुढे पुढे तुम्हाला वडापावचं मस्त दुकान आहे, वडापाव नाश्ता वगैरे करा, इथे या गाडी थांबवा आणि मग मंदिरात सुरू करा. रोजच्या धावपळीमुळे किंवा कामाधंद्यामुळे थकला असाल, माइंड एकदम त्रस्त झाला असेल, कंटाळा आला असेल लाईफचा किंवा असं वाटत असेल तुम्हाला, तर एक नाही का डोक्यावर ओझं झालं असेल, तर मंदिरात एकदा जावा, तुम्हाला एकदम माइंड एकदम रिफ्रेश होऊन जाईल. काय सर, बरोबर बोलतो ना मी?
एकदम बरोबर.
आणि जर तुम्ही ठाणे जिल्ह्यामध्ये राहत असाल, जसं बदलापूरमध्ये हर वेळी तुम्ही फिरायला येता, कशासाठी ते वॉटरफॉल आणि काय म्हणतं डॅम वगैरे त्यासाठी येत असाल ना, तर तेव्हा इथे मंदिरात पण एकदा व्हिजिट करून जावा.
जैसे महाराष्ट्र में खंडोबा का जो मान्यता है, वैसे ये जो बदलापुर का जो ये खंडोबा मंदिर है, यहाँ पे भी बहुत मान्यता है। और श्रावण के पीरियड में यहाँ पे भीड़ बहुत लगता है और वीकेंड के टाइम पे भी। और बारिश के टाइम पे तो मैं स्पेशली बोलूँगा एक बार आके जाओ, क्योंकि सीरियसली यहाँ पे आजू बाजू बहुत ग्रीनरी और नज़ारा देखने मिलेगा आप लोगों को।
काय बोलता काय बोलता तुम्ही? मम्मी बघ, इथं पण भेटलं मला, बघितलं का? जिथे मी जातो ना, जिथे जिथे मी कुठे पण जातो फिरायला, तिथं मला मिळतातच. या आपण पुढे जाऊ आता, शिड्या चढायला सुरुवात करू आपण. कोट कोट जय मल्हार.
आपण सुरुवात केली चढायला. पहिलं मंदिर आहे देवीचं, दर्शन घ्या पहिला, नारळ फोडा, शिड्या कव्हर करा आणि चालत जा. मित्रांनो, लाईफमध्ये ना हेल्दी राहा आणि चालत जावं जरा. आपला आईवडील बोलतात ना, चालत जा चालत जा. नाही, माझ्या हालत बघा, पंधरा वीस पा पायऱ्या चढलो असं व्हायला लागले. काय माझी हालत झाली. नवीन वर्ष मला जिम बिम लावायला लागेल, रोज पळायला लागेल आणि रोज अशी ट्रिप मारायला लागेल. ऑलमोस्ट पाचशे प्लस शिड्या आहेत वाटतं इथे. तर दोनशे प्लस शिड्या मी चढलो आणि थांबलेलो आहे इथे. हे जे मंदिर आहे डोंगरावर आहे. डोंगरावर असल्यामुळे वयस्कर माणसं आहेत, त्यांना चालण्या बिलण्यासाठी प्रॉपर सुविधा नव्हती, म्हणून इथल्या स्थानिक लोकांनी इथे प्रॉपर हे शिड्या बांधलेल्या आहे. प्रॉपर शिड्या आहे, स्टीलचं वगैरे साईडला, म्हणजे प्रॉपर धरून ज्यांना चालत असेल तर चालू चालत जाऊ शकता. फायनली आम्ही पोहोचलोय मंदिराजवळ. ही सावली बसायला इकडे आहे, कारण की पाचशे साडेपाचशे शिड्या चढल्यानंतर अशी आलोच होते, म्हणून इथं बसायचं थोडा वेळ, पाणी बिणी प्यायचं, चपल्या काढायचं इथं साईडला आणि वर मंदिरात जाऊन पाया पडायचे आणि दर्शन घ्यायचं. हे आपण जाऊ मंदिरामध्ये दर्शन घेऊयात. तर आपल्याला अधिक माहिती आहे, म्हणजे अजून जास्त माहिती किरणबाई सांगतील.
क्या
किरणबाई, थोड़ा सा इधर बता ना, ऊपर आने बाद ना वो क्या क्या व्यू दिखता है? जैसे अपना श्री मलंगगढ़ दिखता है, बारवे डैम दिखता है.
यहाँ से बदलापुर का बारवे डैम है वो दिखाई देगा, फिर कल्याण का श्री मलंगगढ़ वो दिखता है, ताहुली दिखता है, माथेरान का माउंटेन रेंज भी यहाँ से दिखाई देता है. बदलापुर में एक ट्रैकिंग का बहुत फेमस स्पॉट है, चंदेरी और महेशमल, ये दोनों भी दिखाई देता है. बट अभी यहाँ पे दिखा जा रहा है यहाँ पे कितना क्लाउड्स है, तो ये क्लाउड्स की वजह से अभी आपको हम कुछ भी नहीं दिखा सकते. हम सिर्फ वेट कर रहे हैं कि थोड़ा कुछ हटे तो आए, लेकिन डाउट है कि नहीं हटेगा. शायद आधा घंटा हो गया बैठ के, लेकिन कुछ भी हटा नहीं अभी तक, और शायद दोपहर का टाइम इसलिए नहीं दिखाई दे रहा है.
तर अशा प्रकारे आपण दर्शन घेतलेलं आहे खंडेरायाचं. आणि मा बघा, मागं बघू शकता तुम्ही, एकदम आपण वर आलेलो आहे. हा व्ह्यू बघा मागचा.
सरळ दाखवतो तुम्हाला. आपण इथून एंट्री केली. हे मंदिर शिखर ह्याच्या पूर्ण थ्री सिक्स्टी बोलू शकतो. थ्री सिक्स्टी व्ह्यू बघा, हा दाखवतो तुम्हाला, एकदम ओपन. इथून श्री मलंगगड, आपला जो बारवे डॅम आहे ते सर्व एकत्र दिसते इथून. चारही साईडनं तुम्ही बघाल तिथं कमीच आहे. तुम्ही एकदा आलात ना इथे एकदम बरं वाटेल, मन शांत होईल. हा व्ह्यू बघू शकता तुम्ही. आता आम्ही सर्व निघालो घरी, दर्शन घेतलेलं आहे. माझ्या मागे एक फॅमिली बघू शकता, या त्या फॅमिलीला भेटू आपण. नमस्कार मंडळी, कुठून आले आपण?
नमस्कार. खोपोली.
खोपोलीमधून. अं, पहिल्यांदा आलेत का येत राहता सारखे?
नाही, इथं पहिल्यांदा आलोय, तसं यांच्याकडे येतो आम्ही नेहमी.
अच्छा अच्छा अच्छा. आपण कुठून आता?
गेलो
इथे बाजूलाच. अच्छा, मग कसं वाटलं तुम्हाला इथे येऊन? काय एक्सपिरियन्स होता?
छान वाटलं, पण चढायला थोडासा त्रास झाला.
हा ते तर आहेच, ते तर
चढ खूप आहे ना.
हा. तर मित्रांनो नक्कीच मंदिराला व्हिजिट द्या आणि इथं आला तर तुम्हाला नक्कीच शांती भेटेल. जेवढा आपण दिवसेंदिवशी धावपळ आहे एका झटक्यात निघून जाईल इथं आलात की. येळकोट येळकोट. आपला हा ब्लॉग इथे संपूया आता. I hope आपल्या सर्वांना हा ब्लॉग आवडला असेल, मस्त शांती भेटली असेल हा ब्लॉग बघून, देवाचं दर्शन करून. तर नक्कीच एकदा व्हिजिट करा खंडेराव मंदिर बदलापूर मुळगावमध्ये. आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन ब्लॉगमध्ये. सबस्क्राईब टू Vloggerbhau. धन्यवाद.